नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहे नवरात्री उत्सव आणि यावर्षी नवरात्री जवळ आलेली आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर आपण आलेलो आहे बालाजी दुर्गा उत्सव मंडळ मारवाडी चौकातनी. तर यावर्षी अ, पु- मागच्या वर्षी यांनी जहाजाचं डेकोरेशन केलं होतं, तर यावेळेस अ, हे अयोध्या मंदिरचं डेकोरेशन करत आहे इथे. आणि मित्रांनो, चला आता बघा कसं डेकोरेशन करत आहे ते. आणि ते मी विचारलं होतं यांनी यांच्या कामगार लोकांना, तर हे म्हणे कोल कोलकात्यावरून आलेले आहे. तसे दरवेळेस ते कोलकात्यावरून येतात. आणि खूप सुंदर डेकोरेशन आहे यावर्षीचा नवरात्री उत्सव Balaji mandal. तुम्हाला माहीतच आहे की एकावन्न वर्षाआधी राम मंदिरचं उद्घाटन झालं होतं, तर त्यामुळेच इथे मंदिर डेकोरेशन करत आहे. खूप लांब डेकोरेशन आहे मित्रांनो आणि खूप मोठं डेकोरेशन आहे. आणि मित्रांनो, आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा की हा नवरात्री उत्सवचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटेल. तर मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.